मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर वर्सोवा पुलाजवळ टँकर खाडीत कोसळून भीषण अपघात झाला. लाकडी ट्रेलरला धडक दिल्यानंतर टँकर थेट खाडीत पडला, ज्यात चालकाचा दुर्दैवी मृत्यू झाला. पोलीस आणि बचाव पथकांनी घटनास्थळी धाव घेऊन चालकाचा मृतदेह बाहेर काढला असून टँकर अजूनही खाडीत बुडालेला आहे. मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर वर्सोवा पुलावर टँकर खाडीत कोसळल्यानं भीषण अपघात घडलाय. टँकरने लाकडाने भरलेल्या ट्रेलरला मागून जोराची धडक दिल्यानंतर स्टिअरिंग वळवताना टँकर लोखंडी ग्रिलच्या कठड्याला धडकला आणि कठडा तोडून टँकर थेट खाडीत कोसळला. या घटनेचे धक्कादायक व्हिडिओ आणि फोटोही पुढे आले आहेत. मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरील घोडबंदर येथील जुन्या वर्सोवा पुलावर सोमवारी बाराच्या सुमारास हा भीषण अपघात घडला. टँकर पूर्णपणे खाडीच्या पाण्यात बुडाल्यानं चालकाचा मृत्यू झाला आहे. टँकर ठाण्याकडे जात असल्याची प्राथमिक माहिती समोर आली असून राष्ट्रीय महामार्गावर गुजरातहून मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या मार्गिकेवर नायगाव आणि भाईंदरला जोडणाऱ्या जुन्या वर्सोवा पुलावर हा अपघात घडला. घटनेची माहिती मिळाल्यानंतर पोलीस, प्रशासन आणि बचाव पथक घटनास्थळी दाखल झाले. चालकाचा मृतदेह बाहेर काढण्यात आला असून टँकर मात्र खाडीच्या पात्रात बुडाला आहे. आज सकाळी पाण्याच्या टँकरवरील नियंत्रण सुटल्यानं तो वर्सोवा खाडीत भाईंदर खाडीमध्ये पडला. टँकर ठाण्याकडे जात असताना रेलिंग तोडून तो खाडीमध्ये पडला, असे काशीगाव पोलीस ठाण्याच्या पोलिसांनी सांगितलंय. चालकाकडे कोणतेही ओळखपत्र आढळले नाही, त्यामुळे त्याची ओळख पटू शकली नाही आणि टँकर खाडीत असल्याने अद्याप नंबर प्लेट देखील सापडली नाही, अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला आहे आणि अपघाताचे कारण तपासत आहोत, असंही पोलिसांनी सांगितलं. मिळालेली अधिक माहिती अशी की टँकरने लाकडाने भरलेल्या ट्रेलरला मागून जोरदार धडक दिली. त्यानंतर स्टिअरिंग वळवतानाच टँकर थेट खाडीत कोसळला. टँकर खाडीत कोसळल्याचे कळताच लोकांनी मोठ्या संख्येने तेथे धाव घेतले. काही वेळातच खाडीत टँकर बुडाला. चालकाला वाचवण्यासाठी लोकांनी प्रयत्न केले, मात्र त्याला वाचवण्यात अपयश आले. या घटनेची माहिती कळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. घटनास्थळी अपघातानंतर लोखंडी जाळी तुटली आहे, त्यामुळे खबरदारी घेतली जात आहे. हे टँकर ठाण्याच्या दिशेने जात होते.